नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जी काही योजना लागू आहे आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला प्रतिमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि याचे फॉर्म भरण्याची तारीख आजपासूनच सुरू आहे. तर फॉर्म भरताना बऱ्याच महिलांना जे काही प्रश्न पडत आहेत, बऱ्याच महिला ह्या गोंधळात आहेत, तर त्याच्याबद्दल त्यांना जे काही शंका आहेत याच्यावरती आज आपण हा व्हिडिओ असणार आहे आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण बऱ्याच महिलांना डॉक्युमेंटबद्दल बरेच प्रॉब्लेम आहेत. बऱ्याच लोकांनी मला मेसेजेस केले, काही जणांनी कॉल फोन कॉल्स देखील केले, तर त्यांना जे काही कॉमन क्वेश्चन्स आहेत याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम पहा, जर तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जी काही स्कीम असतील गव्हर्नमेंटच्या कोणत्याही याच्याबद्दल वेळोवेळी आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट्स हे पोहोचत राहू. ही काही जी स्कीम आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांवर्गांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक महिलांना या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. तर चला जास्त वेळ न घालवता मी आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करतोय. बघा, कॉमन जे काही क्वेश्चन्स आहेत, ऑलरेडी मी याच्यावरती एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, याच्यामध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे की या स्कीम योजनेबद्दलची माहिती काय आहे, तर ते तुम्ही जाऊन बघू शकता व्हिडिओमध्ये, या चॅनलवरती ते व्हिडिओ अपलोडेड आहेत. तर बघा, आता जे कॉमन क्वेश्चन्स आहेत डॉक्युमेंट्सबद्दल, बऱ्याच महिलांना प्रश्न आहे की डॉक्युमेंट्स नेमके कोणकोणते लागणार आहेत, आणि जरी तुम्हाला डॉक्युमेंट जरी माहीत झाले तरी काही महिलांना प्रश्न आहे की उत्पन्न दाखला हा त्यांचा स्वतःचा जोडायचा की त्यांच्या पतीचा जोडायचा, आणि जे काही डोमेसाईल सर्टिफिकेट आहे ते त्यांच्या माहेरकडचं जोडायचं की इक त्यांच्या आता सध्याला लग्न झालं असेल तर तिथून जोडायचं, किंवा त्यांना मॅरेज सर्टिफिकेट लागेल का, असे बरेच क्वेश्चन्स आहेत आणि जे कॉमन प्रश्न आहेत ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगतोय, आता डॉक्युमेंट्स जे आहेत डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला मी सांगतोय. तुम्हाला सगळ्यात अगोदर हा जो मुख्यमंत्री माझी बहीण योजनाचा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. जर तुम्हाला ऑनलाईन भरता येत नसेल तर तुमच्या नजीकच्या अंगणवाडी का जे काही क्षेत्र असेल तिथं जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तिथं तुम्हाला तिथं सगळ्या सोयी केलेल्या आहेत, ग्रामपंचायतमध्ये असेल किंवा प्रत्येक ठिकाणी याबद्दलची माहिती तुम्हाला मिळून जाईल आणि ज्या महिलांना तो फॉर्म भरता येत नाही तिथे जाऊन तुम्ही भरू शकता. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा तुमचा आधार कार्ड हा असणं खूप गरजेचं आहे. आधार कार्ड, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांना प्रश्न आहे की उत्पन्नाचा दाखला त्यांचा स्वतःचा की त्यांच्या पतीचा लागेल. तर पहा, तुमचं लग्न झालेलं आहे याचा अर्थ तुमचा जो उत्पन्न आहे, घरातला जो मुख्य माणूस असतो, जो हेड ज्याला आपण म्हणतो, त्याचाच उत्पन्नाचा दाखला लागतो. जर तुम्ही विवाहित असाल तर शंभर टक्के तुमच्या पतीचाच उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जोडायचा आहे. जर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट काढून घ्या किंवा गॅजेट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा, जर अवै अविवाहित स्त्री असेल, जे कारण एकवीस ते साठ वर्ष या वयोमर्यादामध्ये ही स्कीम आहे, तर काही जण ज्यांचं काही लग्न अजून झालेलं नसेल त्यांनी त्यांच्या वडिलांचं उत्पन्न दाखला हे तिथे जोडू शकता. त्यानंतर रहिवासा रहिवासा दाखला जो आहे ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, तर ती व्यक्ती महाराष्ट्राची रहिवासी असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला रहिवासी दाखला काढायचा आहे. तर रहिवासी दाखला काढण्यासाठी देखील बऱ्याच महिलांनी मला प्रश्न विचारले, काही जणांनी मेसेजेस केले की रहिवासी दाखला आम्हाला काढण्यासाठी काय काय लागेल. बघा, तुम्हाला सांगतो, रहिवासी दाखला जर तुम्हाला काढायचा असेल डोमिसाईल सर्टिफिकेट, तर शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला कंपल्सरी लागतो. त्यानंतर तुमची रेशन कार्डची झेरॉक्स लागेल, आधार कार्ड लागेल, लाईट बिल लागेल किंवा विवाहित स्त्री असल्यास मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागेल आणि फोटो हे लागतील तुम्हाला. ओके, त्याचबरोबर बघा, उत्पन्न दाखलाचा क्लिअर झाला सगळ्यांना. त्यानंतर रहिवासी दाखला सांगितलं तुम्हाला, बँक पासबुक, तुमच्या नावाचं अकाउंट नंबर असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे अजूनही कुठलं पा बँक पासबुक नसेल तर लवकरात लवकर तुम्ही अकाउंट काढून घ्या. त्यानंतर तुमचे पासपोर्ट साईज फोटो लागतील आणि रेशन कार्ड लागेल आणि त्यानंतर तुमचं हमीपत्र. अजून अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की बऱ्याच महिलांनी मला प्रश्न विचारले की सर, जे काही अजून एक याच्यामध्ये मुद्दा त्यांनी दिला होता, ज्यांच्या घरामध्ये शेती पाच एकरपेक्षा जास्त आहे तर त्यांना याच्या याचा लाभ घेता येणार नाही आहे. म्हणजे एकत्रित कुटुंबाचं कमीत कमी किती पाच एकर शेती असली पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला याच्यामध्ये लाभ घेऊ शकता. जर काही लोकांची शेती जर जास्त असेल तर त्यांना याचा लाभ घेता येणार नाही. आणि अजून एक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले होते की जी काही उत्पन्नाची अट आहे अडीच लाखाची, ओके, प्रति वर्ष म्हणजे ॲन्युअल इन्कम ज्याला आपण म्हणतो, तो टर्नओव्हर जो आहे तो जवळपास अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तर याच्यावरती काय प्रश्न विचारला की अडीच लाख हे पूर्ण कुटुंबाचं असणं एकत्रित गरजेचं आहे की एका माणसाचं. तर याच्यामध्ये बघा, जी काही फॅमिली असेल तुमची, तर पूर्ण कुटुंबामध्ये जेवढे काही व्यक्ती कमवते असतील तर सगळ्यांचं मिळून तुमचं अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं असेल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. तर महत्त्वाचं आहे. त्यामध्ये मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये ही माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. तर अजून एकदा तुम्हाला थोडक्यात सांगून ठेवतो. आणि काही लोकांनी मला प्रश्न विचारले की सर, फोर व्हीलर घरामध्ये एकाकडे असेल तर चालेल का? तर बघा, फोर व्हीलरचं याच्यामध्ये देखील मुद्दा त्यांनी दिलेला आहे. जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, घरातील एकाही व्यक्तीकडे जर फोर व्हीलर असेल आणि त्या व्यक्तीच्या नावाने रजिस्ट्रेशन झालं असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही आहे. जर याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल तर चालून जाईल. ओके, तर ट्रॅक्टरसाठी त्यांनी एक्सेप्शन केस आहे, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. तर त्याचं काही जास्त तुम्ही चिंता करू नये. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं अजून एक याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे मला, हे तुम्हाला डॉक्युमेंट्सबद्दलची माहिती झाली, उत्पन्नाचं तुम्हाला सांगितलंच मी, जे बऱ्याच महिलांनी मला प्रश्न विचारले होते. आणि अजून महत्त्वाचं आहे, जे काही लाभार्थी आहेत त्यांना दर महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये हे अमाऊंट जमा होणार आहे पंधरा हजार पंधराशे रुपये. तर आता ह्याच्यामध्ये डेट्स देखील मी अजून एकदा तुम्हाला अनाऊन्स करतो, कारण पंधरा दिवसाचाच कालावधी आहे. याच कालावधीमध्ये तुम्हाला सर्व प्रक्रिया करायची आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत ते तुम्हाला कलेक्ट करणं, फॉर्म फिलअप करणं. आजपासून याची सुरुवात देखील झालेली आहे. बघा, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात, आजपासून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. तर तुम्ही नजीकच्या अंगणवाडी सेविकामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये जाऊन देखील तुम्ही याची चौकशी करू शकता किंवा स्वतःही तुम्ही घरात जर कोणी शिक्षित असेल तर तुम्ही तो फॉर्म फिलअप करू शकता, त्यात काहीच डाऊट नाही आहे. ओके, त्यानंतर बघा, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक तर पंधरा जुलै ही लास्ट डेट आहे. पंधरा जुलैपर्यंतच तुम्ही ॲप्लिकेशन भरू शकता. जर त्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन भरलं तर तुमचं ॲप्लिकेशन स्वीकारलं जाणार नाही आहे. पंधरा नं तारखेनंतर तुम्ही एक सोळा तारखेला जरी तुम्ही ट्राय केला तरी ते तुमचं फॉर्म ॲक्सेप्ट करणार नाही, कारण हे सगळं जनरेटेड फॉर्म सिस्टम असते, त्यामुळे तिथं तुमचं फॉर्म स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे पंधरा तारखेच्या आतच तुम्हाला ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमची तात्पुरती यादी प्रकाशनचा दिनांक देखील त्यांनी क्लिअर दिलेला आहे. सोळा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुमची प्र जी यादी असणार आहे तात्पुरती स्वरूपाची, ज्यानंतर डॉक्युमेंट पूर्ण व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर तुमची परमनंट यादी म्हणजे पूर्ण तक्रार निवारणसाठी एक त्यांनी टाईम दिलेला आहे. जर याच्यामध्ये काही कोणाला डाऊट असतील, काही तक्रारी असतील तर एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत या कालावधीत तुम्ही ते तुम्ही तक्रार नोंदवू शकता, ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन नोंदवू शकता. त्यानंतर बघा, अंतिम यादी प्रकाशन जी आहे ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, एक ऑगस्टला तुमची लास्ट फायनल यादी लागेल. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर शंभर टक्के तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. प्रति महिना पंधराशे रुपये प्रमाणे तुम्ही जो काही अकाउंट नंबर दिलेला आहे याच्यामध्ये प दर महिन्याच्या चौदा पंधरा तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार आहेत. तर याच्यासाठी थोडीशी गडबड करा, कारण बऱ्याच महिला नंतर पश्चाताप करत बसतात वेळ निघून गेल्यानंतर. कारण बघा, आता डॉक्युमेंटसाठी तुमच्याकडे आहे अजूनही पंधरा दिवस आहेत. जर काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नसतील तर लवकरात लवकर काढून घ्या. मॅक्झिमम जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते कॉमन डॉक्युमेंट्स आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये डॉक्युमेंट असतातच. उत्पन्न दाखला असेल किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो तो देखील असतो बऱ्यापैकी, आणि मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते देखील बऱ्याच महिलांच्या असतातच, त्यामुळे त्याच्यात काही जास्त प्रॉब्लेम नाही आहे. तर जे काही काही महिलांचे नसतील तर तुम्ही लवकरात लवकर हे डॉक्युमेंट्स कलेक्ट करा आणि लवकरात लवकर फॉर्म फिलअप करा. ओके, आणि जे काही अजूनही याच्याबद्दल ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचेल ते त्याची संपूर्ण माहिती आपण तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त महिलांवर्गापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण एकही महिला या योजनेअंतर्गत जी काही स्कीम आहे, जे काही लाभ आहे याच्यापासून वंचित राहील राहता कामा नये. जर जोपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा होत नाही तोपर्यंत आपण तुमच्यासाठी व्हिडिओ डेली बनवणार आहे, जेणेकरून जे काही डेली अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त जो काही तुमचा ग्रुप्स असेल, फोस फेसबुक व्हॉट्सअपवरती असेल, याच्यावरती व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्याचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you so much for watching this video.